नमस्कार, आपण बघत आहात सत्य टॉक न्यूज चॅनल, शोध सत्यतेचा.
निवडणुकीचे वारे वाहत आहेत, अशी चर्चा चालू आहे आणि सद्यस्थितीमध्ये जे आहे तर फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून जे आहे तर कुठल्या पक्षाचं व्यक्ती नाव असणार, काय काय सांगायला?
फुलंब्री मतदारसंघातून आमचे नेते रावसाहेब दानवे दादा, हरिभाऊ बागडे नाना यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार 100% या फुलंब्री मतदारसंघातून निवडून येणार आहे. त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू.
परंतु निश्चित चेहरा, नाव वगैरे असं काही सांगता येईल?
फुलंब्री मतदारसंघात सर्वांना उपलब्ध असणारा आमचे नेते राधाकिशन बापू पटाडे हे नाव फुलंब्री मतदारसंघात आहे, कारण की त्यांनी केलेला विकास, शेतकऱ्यांसाठी केलेले काम, बाजार समितीचा केलेला विकास आणि आज आम्ही मतदारसंघात फिरत असताना प्रत्येकाच्या शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या तोंडातून राधाकिशन बापू पटाडे हेच नाव येत आहे आणि येणाऱ्या काळात हे शेतकरी वर्ग, हे सर्वसामान्य जनता आणि तरुण वर्ग बापूंना विधानसभेत आमदार म्हणून पाठवतील.
आपलं नाव?
सागर दिलीपराव बनसोडे, तालुका अध्यक्ष, विद्यार्थी आघाडी, छत्रपती संभाजीनगर.
ला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.